तसं क्रीडा क्षेत्रामध्ये काम करतो आणि त्याच्या काही गोष्टी ज्यावेळी साहेबांना सांगायच्या असतात त्यावेळी मी त्यांची भेट घेतो. त्याच्यामुळं आजच्या भेटीमागं कुठेही राजकीय कारण नव्हतं, कसलंही कारण नव्हतं. ज्या संस्थांवर मी साहेबांसोबत काम करतो त्या संदर्भातली फक्त चर्चा होती आणि ती 5 मिनिटं झाली आणि त्याच्यानंतर मी निघालो.
नाट्य परिषदेचा काही दिवसांपूर्वीच एकत्र तुम्ही होतात, काही त्यावेळेस विषय घेतले, त्या विषयांसंदर्भात काही
नाही, त्याच संदर्भामध्ये किंवा क्रीडा क्षेत्रातल्या संदर्भामधल्या काही गोष्टी होत्या, ते साहेबांशी मी चर्चा केलेली आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की प्रत्येक भेट ही राजकीयच असते अशातला भाग नाही, कारण तुमचं देखील बरोबर आहे की स्थानिक स्वराज्य संस्था जवळ आलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे आमची भेट म्हणजे काय स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी आहे का अशी एक शंका निर्माण होऊ शकते. परंतु ह्याला कुठेही राजकीय स्पर्श नव्हता. काही संस्थांच्या बाबतीमध्ये म्हणजे क्रीडा क्षेत्रातल्या आणि सांस्कृतिक क्षेत्रातल्या त्या संदर्भात माझी साहेबांची भेट होती.
Eknath Shinde मुख्यमंत्री असताना अनेक
उदय सामंत साहेब, पण दोन ठाकरे बंधू एकत्रित सातत्याने येताना पाहायला मिळतात आहेत. काल देखील डिनर डिप्लोमेसी दोन्ही ठाकरे बंधूंमध्ये झालेली आहे. आगामी सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निमित्ताने दोन्ही ठाकरे बंधू
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये तालुका पंचायत समितीपासून मुंबई महानगरपालिकेपर्यंत कुठच्याही परिस्थितीमध्ये Mahayuti चाच भगवा फडकेल ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे.
आणखी उदय सामंत,
सर, मुख्यमंत्री Eknath Shinde
Eknath Shinde मुख्यमंत्री
काँग्रेसला सोबत घेऊन जाण्याचा विचार राज ठाकरेंचा आहे.
मुख्यमंत्री असताना ज्या लोकप्रिय योजना होत्या त्या लोकप्रिय योजना आता एका पाठोपाठ थांब ना.
काँग्रेसला सोबत घेऊन जाण्याचा विचार राज ठाकरेंचा आहे, संजय राऊत म्हणतात.
नाही, काय कोणाचा निर्णय असेल ते घेतील ना ते, कारण शेवटी त्यांचे स्वतंत्र पक्ष आहेत, स्वतंत्र पक्षामध्ये त्यांनी काय करावं हे त्यांनी ठरवलं पाहिजे. परंतु हे सगळं करत असताना काँग्रेस स्वातंत्र्यवीर सावरकरांचा कायम अपमान करते, त्यांना हीन लेखते, हे देखील काही लोक अभ्यास करतील ना.
तर शिंदेंनी सुरू केलेल्या अनेक योजना ज्या आहेत त्या एका पाठोपाठ बंद होताना पाहायला मिळतात.
Eknath Shinde मुख्यमंत्री होते त्यांच्या काळातील ज्या लोकप्रिय योजना आहेत त्या एकोपाठोपाठ एक बंद होत आहेत.
आता माझी शाळा ही देखील आता योजना जी आहे ती बंद होताना पाहायला मिळते.
या बाबतीमध्ये शालेय शिक्षण विभागाचा हा विषय, मला ह्याच्यामधली काही कल्पना नाही. परंतु सरकार चालवत असताना देवेंद्रजी, शिंदेसाहेब आणि अजितदादा हे एकत्र मिळून विचारविनिमय करून सरकार चालवतात. त्याच्यामुळे एखादा निर्णय जर घेतलेला असेल तर तो कशासाठी घेतला याची मला कल्पना नाही. परंतु ज्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण सारख्या योजना आहेत त्या कधीही बंद होणार नाहीत, ही भूमिका सरकारची आहे आणि ती सरकारची भूमिका कायम राहणार आहे.
पण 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 सर, एका योजनेमुळे ज्या गोरगरिबांना इतर योजनांचे जे लाभ घेत होते मागील काही वर्षांपासून, पण त्या योजना का बंद कर?
आनंदाचा शिधा असेल किंवा तीर्थक्षेत्र योजना असेल, या सगळ्या
एकच योजना प्यारी काय?
मी तेच सांगितलं की या संदर्भामध्ये मी माहिती घेतो, कारण मला ही माहिती नाही.
योजना बंद होतात.
मला माहिती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल 100% आहे, ती कधीही बंद होणार नाही. आणि ज्या बंद होण्याचा Shivbhojan thali, काही मंडळींनी सांगितलं होतं की बंद होणार, पण Shivbhojan thali कुठेही बंद होत नाही आणि होणार नाही. त्याच्यामुळे काही योजनांच्या बाबतीमध्ये काही जर निर्णय झाले असतील किंवा होणार असतील त्याची माहिती घेतो आणि मग आपल्याशी बोलतो.
आपल्याच पक्षाचे सहकारी आणि माजी मंत्री अब्दुल सत्तार यांनी तुमच्या आश्वासनांची आठवण करून दिली आहे.
सर, एक बार हिंदी में.
शेतकऱ्यांना कर्जमाफीची आठवण करून दिली आणि त्यासोबतच शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी जर द्यायची असेल तर आपण कर्जही काढू शकता.
आपल्याला माहीत असेल की 31,500 28 कोटीचं जे पॅकेज पूरग्रस्त परिस्थितीसाठी देण्यात आलं, त्यावेळी तिन्ही Mahayuti चे नेते त्या पत्रकार परिषदेला उपस्थित होते तुमच्या सगळ्यांच्या समोर आणि त्यांनी स्पष्ट पद्धतीनं सांगितलेलं आहे की कर्जमाफीच्या संदर्भातला विचार देखील सरकारचा चालू आहे, योग्य वेळी तो आम्ही निर्णय घेणार आहोत आणि त्या पद्धतीनं वर्किंग सुरू आहे.
Ravindra dhangekar घायवळ प्रकरणामध्ये सातत्यानं Ravindra dhangekar एक एक आरोप करताना पाहायला मिळतात. चंद्रकांत पाटील यांच्या कार्यालयामधील समीर पाटील यांचाच हात आहे अशा पद्धतीने म्हणतात, परंतु त्यांना दाबण्याचा प्रयत्न होतोय का Mahayuti तल्या?
नाही, दाबण्याचा काय प्रश्न येतो, दाबण्याचा काही प्रश्न येत नाही. मुद्दा असा आहे की Ravindra dhangekar हे आमच्या शिवसेनेचे महानगर प्रमुख आहेत आणि त्यांनी काल माननीय मुख्य नेते Eknath shinde साहेबांची भेट घेतलेली आहे. त्यांच्या भेटीमध्ये चर्चा झाली असेल, परंतु Mahayuti मध्ये कुठेही अडचण होणार नाही याची दक्षता प्रत्येकाने घेतली पाहिजे.
परंतु रोहित पवार म्हणतात की Ravindra धंगेकरांचा आवाज दाबण्याचा कुठेतरी प्रयत्न केला जातोय अशा पद्धतीचं मत ते व्यक्त करतात.
आठवड्यामध्ये आरक्षण निघणार आहे.
नाही, आता येता येता मला रोहितजी पवार देखील भेटले होते, पण ते मला असं काही बोलले नाहीत.
तर आरक्षण.
तर या बातम्यांसोबतच बुलेटिनमध्ये वेळ झाली आहे एका छोट्याशा ब्रेकची. ब्रेकनंतर लगेचच परत आहे. पाहत राहा ABP majha.